नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी कोकणातील सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात NA plots घेऊन आलो आहोत. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या सुकळवाड बाजारपेठेपासून मोजून 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच कट्टा ही मुख्य बाजारपेठ या प्रॉपर्टीपासून मोजून 5 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी तुम्हाला 3 गुंठे आकारमानापासून 6 ते 6.5 गुंठे आकारमानापर्यंत NA plots या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये जागा मालक तुम्हाला संपूर्ण प्लॉटला चिरेबंदी, कंपाऊंड वॉल, लाईट कनेक्शन, पाणी कनेक्शन यासोबत या ठिकाणी काही फळं व फुलझाडांची लागवड देखील करून देत आहेत. तर आता आपण जाणून घेऊ या ठिकाणापासून जवळची ठिकाणे कोणकोणती आहेत. या ठिकाणापासून जवळचे रेल्वे स्टेशन ओरोस म्हणजे सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशन असून मोजून 15 मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच देवबाग, तारकर्ली, चिवला, मालवण किल्ला इत्यादी सर्व पर्यटन स्थळे आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून वाहनाने 20 ते 25 मिनिटांच्या अंतरावर आहेत. मित्रांनो, रोजच्या धावपळीच्या जीवनापासून दूर शांत ठिकाणी व निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला राहायचं आहे का? तर नक्कीच कोकणातील हक्काचा तुमचा प्लॉट तुम्ही आजच बुक करू शकता. प्लॉट बुक करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी व्हिजिट करायची आहे. साईट व्हिजिट करण्यापूर्वी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी तुम्हाला थेट संपर्क देखील करून दिला जाईल. तर मित्रांनो, या प्रोजेक्ट संदर्भात तुम्हाला अजून माहिती हवी असल्यास व या प्रोजेक्ट संदर्भात जे काही जागा मालकांना दर अपेक्षित आहे त्या दरासंदर्भात संपूर्ण माहिती आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.